नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शरद पवार साहेबांचा
सरसकट कर्जमाफी सरसकट कर्जमाफी सरसकट कर्जमाफी. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, सातारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या या पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन केलं. याचं स्वरूप अशा पद्धतीचं आहे की या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी होऊन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या नुकसानीमध्ये शेतकऱ्याची जमीन पिकं तर खराब झालेच, जमीन वाहून गेली, गुरंढोरं वाहून गेले, घरं पडली, अनेक प्रकारचं वाईट नुकसान शेतकऱ्याचं झालं. आणि आम्ही यापूर्वी अनेक आंदोलनं केले, शासनाला निवेदनं दिले की या ठिकाणी सरसकट कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, अशा आणि ज्याचं घर पडलं त्याला निश्चितपणे घर बांधून द्या, ज्याची गुरंढोरं, अशा अनेक प्रकारच्या मागण्या आम्ही या सरकारकडे महाविकास आघाडीच्या विरोधी पक्षाने केल्या, परंतु या सरकारने गांभीर्य त्याचं घेतलं नाही. फक्त दौरे केले, फोटो काढले आणि सर्वे करतोय, सर्वे करायचे आदेश दिले, परंतु एकाही शेतकऱ्याचा सर्वे नीट झाला नाही. जे बाधित शेतकरी आहे यांच्या अनेक ठिकाणी सर्वे झाले नाही आणि हा सर्वे झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी एक छत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे सांगितलं की बा घर पडलं याला एवढे देऊ, जनावर वाहून गेले त्याला तेवढे देऊ, हेक्टरी कोरवाला एवढं देऊ, आणि असं करून त्याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याची फसवणूक केली आणि असं त्याला गोल फुकून तो आकडा फुगवला आणि छत्तीस हजार कोटीची मदत जाहीर केली. परंतु प्रत्यक्षात जेव्हा आता जाहीर द्या मदत द्यायची वेळ आली तर या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांनी सरसकट केली नाही, का प्रत्येकाला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची गरज ती केली नाही. आज हेक्टरी सात हजार साडेसात हजार रुपये शेतकऱ्याला मिळत आहे एकरी. ही मला वाटतं एका गुंठ्याला एक रुपया पंच्याहत्तर पैसे किंवा दोन रुपये पंच्याहत्तर पैसे अशी काहीतरी तुटपुंजी मदत मिळते आणि याच्यामध्ये हा पुन्हा शेतकरी आता उभा राहू शकत नाही.
शेतकरी पुन्हा उभा राहू शकत नाही, त्याला ही मदत मिळू शकत नाही, ही खूप चुकीची होते आणि त्याचा आम्ही या ठिकाणी निश्चितपणे जाहीर निषेध करतो. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. आणि ही दिवाळी आता तोंडावर आली, त्यांनी सांगितलं दिवाळी गोड करू. लाडक्या बहिणीला सुद्धा म्हटले होते की आम्ही आता त्यांचं मानधन वाढवू, परंतु ते त्यांनी वाढवलं नाही. शेतकऱ्याला मदत नाही आहे, ज्या फार तुटपुंजी मदत होती ती सगळ्याला होत नाही. त्याच्यामध्ये काही सगळ्यांचे सर्वे झाले नाहीत आणि सगळ्या चुकीच्या पद्धतीने झालं. सरसकट हे कोणतीच गोष्ट करायला तयार नाही. की अटी आणि शर्ती त्याच्यात घालतात आणि अटी आणि शर्ती घालून ती मदत शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी ही दिवाळी शेतकऱ्यांनी कशी साजरी करायची अत्यंत भयंकर वाईट झालंय. आमची जमीन वाहून गेली, शेती वाहून गेली, जनावर वाहून गेले, चारा नाही, खायला प्यायला आम्हाला नाही, घर राहिलं नाही. आणि अशा वाईट काळामध्ये आम्ही या शेतकऱ्या शासनाचा निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करणार आहोत. आम्ही म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्याला त्याच्या संदर्भात निवेदन दिलं, इथं आंदोलन केलं आणि त्यांना एक आकाश, आपली शेतकऱ्याचा काय आनंद असतो की तो एक आकाश दिवा चांगला लावतो, फुलवतो, त्यात चांगला दिसतं. परंतु आम्ही त्याच्यासाठी आज काळी दिवाळी साजरी करतोय, ते सरकारचा निषेध करतोय आणि या शासनाचा निषेध म्हणून जिल्हाधिकाऱ्याला आम्ही काळा कंदील, काळा आकाश दिवा आम्ही आता भेट दिला. ह्या त्याचं प्रतीक होतं. त्यांना सांगितलं पुन्हा, जर तुम्ही आता हे जर असं केलं नाही, सरकारने ताबडतोब हे केलं नाही, तर निश्चितपणे याच्या पुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करू. की अशी भूमिका या ठिकाणी पक्षाची आणि पक्षाची तर आहेच आहे, पण आम्ही शेतकरी पण आहे ना, शेतकरी म्हणून ही सगळी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडली आणि या त्या निमित्ताने या ठिकाणी आंदोलन केलं. तर पुन्हा आम्ही या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की त्यांनी निश्चितपणाने सरसकट कर्जमाफी करा केलीच पाहिजे. शेतकऱ्यांचं सगळं कर्जमाफ झालं पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलंच पाहिजे आणि जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालं हे नुकसानाची सगळी भरपाई त्यांनी केली पाहिजे आणि अटी शर्ती लावू नये. आता आमची जनावरं वाहून गेले, वाहून गेले ते म्हणते जनावरांचा फोटो दाखवा, वाहून गेले ते म्हणते त्याचा साथ हे द्या ते द्या. अरे शेतकऱ्याला काय असतं, घरची जनावरं असतात, बैल असतात, जनावरं दुभते गाई असतात, याचं काही नसतं शेतकऱ्याकडे. आणि अशा पद्धतीने ते एक त्याला निकष लावले, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडणार नाही. अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून सरकारला पुन्हा आम्ही या निमित्ताने इशारा देतो की दिवाळीपूर्वी त्यांनी हे सगळं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे, सरसकट शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे आणि सगळे जे नुकसान झालं याची सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्याला दिली पाहिजे. जर नाही दिली तर आम्ही काळी दिवाळी तर साजरी करूच आणि त्याच्यानंतर दिवाळीनंतर तीव्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी आम्ही या सरकारला शेतकऱ्यांसाठी इशारा देतो. एवढंच.
आजच्या आंदोलन कोण कोण उपस्थित त्यांचे नाव सांगा.
आजच्या आंदोलनाला आमच्या या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे या नात्यानं तर होतो, आंदोलनाचे संयोजक आणि आमच्याबरोबर सहकारी आमचे शहराध्यक्ष खाते शरफुद्दीन साहेब, माजी जिल्हाध्यक्ष सुधाकर सोनवणे, माजी मंत्री जयसिंग काका गायकवाड, माजी आमदार संजय वाकचौरे, आमचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष हरिश्चंद्र लगाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष द्वारकाभाऊ पाथरीकर, माजी आमचे प्रदेश.
सरचिटणीस विलास चव्हाण, आमचे सगळे तालुकाध्यक्ष, आमचे प्रदेशचे पदाधिकारी मुस्ताक अहमद साहेब आणि सगळे शहरातले ग्रामीणचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हजर होते आणि तीव्र कायमस्वरूपी या ठिकाणी आंदोलनात सहभागी राहतील. आम्ही तीव्र आंदोलन मात्र छेडणार आहे. मोठा मोर्चा आता जर हे त्यांनी केलं नाही तर दिवाळीनंतर मोठा मोर्चा आम्ही या ठिकाणी विभागीय मराठवाड्याचा विभागीय आयुक्तालयावरती काढणार आहोत आणि गप्प बसणार नाही, एवढाच इशारा सरकारला या ठिकाणी देतो.
यातील बिलाडी सरकार.